जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजीचे मोसंबीचे संपूर्ण देशातील बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर येथे मोसंबीला आज 2550 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. अमरावती येथे आज मोसंबीला 3250 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. नागपूर येथे मोसंबीला 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. आझादपूर दिल्ली या ठिकाणी मोसंबीला 6667 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. डिसा गुजरात येथे मोसंबीला 2900 रुपये बाजारभाव मिळाला. पोरबंदर गुजरात येथे मोसंबीला 2750 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. थानेसर हरियाणा या ठिकाणी मोसंबीला 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. सोलान हिमाचल प्रदेश येथे मोसंबीला 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. शिमला हिमाचल प्रदेश येथे मोसंबीला 6200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. कांगरा हिमाचल प्रदेश येथे मोसंबीला 6500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. कथुआ जम्मू काश्मीर येथे मोसंबीला 4550 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. मानसा पंजाब येथे मोसंबीला 5000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. बस्सी पठाणा पंजाब येथे मोसंबीला 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. जालंधर पंजाब येथे मोसंबीला 2700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. इटावा उत्तर प्रदेश येथे मोसंबीला 2800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. मथुरा UP येथे मोसंबीला 3390 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. कोटाक्कल केरळ येथे मोसंबीला 4750 रुपये बाजारभाव मिळाला. हे होते आजचे देशातील संपूर्ण मोसंबी बाजारभाव. जय धन्यवाद. जय जवान जय.